नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी Nareshkhoche आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांना स्वप्न दृष्टांतात गुरु दीक्षा मिळाली आणि रामकृष्ण हरी हा गुरुमंत्र मिळाला. हाच मंत्र वारकरी संप्रदायाचा खुला मंत्र झाला. या मंत्रातून वारकरी संप्रदायाला जणू परमार्थाची गुरुकिल्लीच मिळाली. संत तुकाराम महाराज या मंत्रात अखंड बुडाले. आध्यात्मिक उन्नतीचे गमक त्यांना मिळाले होते. ते याच नाम जपात तिन्ही त्रिकाळ तल्लीन असत. ते झिरपत वारकरी संप्रदायाकडे आले आहे. मित्रो, अनेकांचे दुःख हरण करणाऱ्या या मंत्राने अनेकांच्या जीवनाची नैया पार लावली आहे. दुःख, वेदना, त्रास या सगळ्याला विसरून भगवंताच्या स्मरणात तल्लीन करण्याची ताकद या मंत्रात आहे. मैलोन मैल पायी चालत त्या पांडुरंगाच्या भेटीच्या ओढीने सर्व ताप हरण्याची क्षमता या तीन शब्दामध्ये आहे. यावर वारकऱ्यांची निस्सीम श्रद्धा आहे. त्यामुळेच वारकरी पंढरीची वारी करताना अखंड या मंत्राचा जप करत असतात. मित्रो, कृष्ण आणि हरी हे दोन्ही कृष्णाचीच नावे. हरी हे विष्णूचे नाव धरले तर राम आणि कृष्ण दोन्ही विष्णूचेच अवतार झाले. म्हणजे थोडक्यात शब्द तीन असले तरी नाव एकच झालं. मग या तीन शब्दांना एकत्र गुंफण्याचा अर्थ काय असेल? तर मित्रो, राम म्हणजे सर्व सजीवामध्ये असणारी चेतना, कृष्ण म्हणजे आकर्षण शक्ती आणि हरी म्हणजे पीडा हरणारा. याचाच अर्थ सर्व जीवांच्या पीडांना आकर्षून त्यांचे हरण करणाऱ्या परमात्म्याचा जय जयकार म्हणजेच जय जय रामकृष्ण हरी. तर मित्रो, ही होती वारीत चालताना वारकरी जय जय राम कृष्ण हरीचा जप का करतात या मागची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या nitya sadhana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्री कृष्ण.